ज्या आयोजित केल्या होत्या त्यातली शेवटची सभा तुम्हा लोकांची होती महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये ज्यांचं काम अतिशय उत्तम आहे असे उमेदवार बाळासाहेब पाटील यांच्यासाठी ही सभा होती 마지막으로, 앗차, 윌야 팥슨스루야. 윌야 쟤는 쟤를, 이쎄일까든지라도, 아니, 이쎄일까든지라도, 쌈하쌈이었으나, 이게 좀 아침이시다니. त्या पावसामध्ये लोकांना बसणं अशक्य होतं तरीही पावसामध्ये मी माझे विचार सांगण्याच्यासाठी माईकच्या समोर उभा राहिलो माझं फारसे मिनिटाचं वाचन झालं आणि पाऊस आणखी वाढला आणि त्यामुळे साहजिकच ती सभा पूर्ण करता आली नाही एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी इतर करून दिला माझा कार्यक्रम एकंदर दीड तासाचा होता आणि अतिवृष्टी चांगलं थांबावं लागलं माझे सगळे कफे उम्व झाले होते आणि एकाच ठिकाणी जाऊन कफे बदलून पाऊस कधी थांबतोय याची वाद बघत मी आणि माझी सरकारने थांबली होती आणि पाऊस कमी नंतर पुढच्या कार्यक्रमाला आम्ही निघालो आणि पुढचा कार्यक्रम हा महाराष्ट्र कर्नाटकच्या सीमेवर शेवटच्या ठिकाणी होता आणि तिथली सभा ही करण्यासाठी माझ्या हिरवी पावसाळी त्या ठिकाणी पोचलं आनंदाची गोष्टी होती की त्या सगळेला मला जरी उशीर झालं तरी सुद्धा हल संख्येनं लोक त्या ठिकाणी बसून होते आणि त्यामुळे साधिकच मला उद्याची संधी मिळाली परंतु मला काही तुमच्या सगळेला येण्याच्या संबंधी उनापासूनची इच्छा होती आणि त्यामुळे त्याचं भाषण मी आवृत्त घेतलं तोपर्यंत साडेसहा वाजून गेले होते साडेसहाच्या सहाच्या नंतर हेलिकॉप्टर त्याचा वापर करणं शक्य होत नाही त्यामुळे मला हेलिकॉप्टर सोडून द्यावं लागलं आणि तिथून गाडीनं येण्याचा कार्यक्रम तयार करावा लागला रस्त्यामध्ये आणखी एक सभा ही खुली केली आणि ते करून मी आत्ता तुमच्या सभेच्या रस्त्यावर आहे आत्ता मी प्रत्यक्ष गाडीच आहे आत्ताच कोल्हापूर शहर सोडलं आणि कोल्हापूरचं फुलं मी थोडा आलेलं आहे त्यामुळं मला खात्री असत नाही मी वेळ तिथं पोचल करणे ही निवडणूक महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे गेले दहा वर्ष मधली कोरोनाचं काही काळ सोडलं तर या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या विचाराच्या हातामध्ये महाराष्ट्राचा कारभार आहे आणि अनुभव हा यांच्या कारखान्याचा लोकांचे प्रश्न सोडवले असतात हे राज्य करते कोणत्या प्रकारची फाव्या टाकत नाही आपण जर बघितल्या की शेवटी निवडणुका करतो त्या निवडणुकीच्या माध्यमातून लोकांच्या फासनाच्यासाठी आपण आपली भूमिका मांडतो नवी दिशा द्यायचा प्रयत्न करतो आणि लोकांना बरोबर घेऊन एकंदर परिवर्तन कसं करता येईल आणि लोकांचे फक्त त्यानंतर सौरवण्याच्यासाठी यंत्रणा कशी उभी करता येईल हा विचार आपण करत असतो आणि तोच विचार माझ्या मनामध्ये तुम्हाला सगळ्यांच्यासमोर बोलण्याचा आहे आज सवच्या वादना एक गोष्ट जाते की आम्ही महिलांच्यासाठी काहीतरी वेगळं करतो आहे आणि राजी बहीण नावाची एक योजना जी मध्य प्रदेश सरकारने त्या ठिकाणी सुरू केली होती ती आम्ही महाराष्ट्रात सुरू करण्याचा निकाल घेतला हे भाजपच्या करून सतत सांगितलं जात आहे आज या बहिणीच्यासाठी पंधराशे रुपये दिले जातील हे सत्ताधाऱ्यांच्याकडनं जाहीर केलं गेलं के काही लोकांना काही महिलांना पैसे मिळावले असतील पण अनेक ठिकाणी महिलांशी संवाद साधल्याच्या नंतर या दाजी बहीण या योजनेच्या संबंधीचं समाधान त्यांच्यामध्ये दिसत नाही मी विचारणे केली की तुमची या संबंधीची तक्रार आहे त्यांचा उत्तर असं होतं की पंधराशे रुपये देणं ठीक आहे पण खरा प्रश्न आम्हा भगिनींचा आमच्या सर्वेक्षणाचा आहे महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन तीन वर्षाचे आकडे बघितले किंवा सतरा वर्षाचे आकडे बघितले तर अत्याचार झालेल्या महिलांची संख्या या फार मोठी आहे आणि तो असा इतका मोठा आहे ते वॅक्टिकली दर तासाला काही ना काहीतरी अत्याचाराच्या संबंधीच्या तक्रारी ह्या महिलांच्या संदर्भात येत असत आणि हे जर चित्र असेल तर तुमची लढती बहीण म्हणून देण्यात काय असतं एका बाजूने लाडकी बहिणी म्हणायचं पंधराशे रुपये हसावून द्यायचे आणि दुसऱ्या बाजूने आत्याच्या जसे इतिहास वाढत आहेत त्याच्यासंबंधी काही उपाययोजना करायचे आणखी एक प्रश्न गंभीर असा आहे की अलीकडच्या काळात महाराष्ट्रामध्ये अनेक मुली आणि स्त्रिया ह्या कुठे गेल्यात याचा फसा लागत नाही त्यासंबंधीच्या घटक कुटुंबियांनी तक्रारी केल्यानंतरसुद्धा तक त्याचा शोध होत नाही म्हणजे एका बाजूने अत्याचार आणि दुसऱ्या बाजूने किडनॅपिंग फळ देणं या प्रकारचे चित्र दिसतात म्हणजे दोन्ही बाजूने आज आमच्या बहिणी आमच्या मुली महाराष्ट्रामध्ये अडचण येतात आणि बहिणींच्या संरक्षणासाठी जी स्वस्वामी करायला पाहिजे ती जर टाकली गेली नसेल तर अशांच्या हातामध्ये राज्याची सत्ता देणं हे अजिबात योग्य नाही आहे आणि म्हणून या प्रश्नाच्या संदर्भात जो कार्यक्रम आज सत्ताधारी माजी पाहतात त्याच्यासंबंधी आमच्या बहिणींची फारशी असतं नाही आहे दुसरा प्रश्न महत्वाचा आहे शेतकरी आत्महत्या आज शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्याच्या तक्रारी ऐकायला मिळतात आणि दुर्दैवानं सगळ्यात जास्त आत्महत्याचा प्रकार महाराष्ट्रामध्ये होतो आणि त्याचा खोलात गेलो मी स्वतः यवसाळी जिल्ह्यामध्ये आत्महत्या एका ग्रहस्थानी केली त्याच्या घरी घ्यायला गेलो कारणे समजून घेते ज्याने आत्महत्या केली त्याच्या बायकोला घ्यायचं विचार देतो वहिलेला की तुझ्या नवऱ्यांनी आत्महत्या का केली तिने विचार दिलं की आम्ही कापसाचं फीक घेतो आणि त्या कापसा फिकासाठी वीज न खचं औषधं बँकेचं खर्च काढून घेतले फीक चांगलं झालं पण अतिवृष्टी झाली 私たち実は,ンは,ないもまコは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たらは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私一ちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私 せっかくでかぜりせ、ふなふきせ、あんどぜわね、せやうしすんだ、それさかぜやふき、せっかいよくはだ、あんちゃんうがうざすだ。え、どんしんんうにかせるかざすほど、まだなぜせんどけぼす。あに、かいじゅさに、わすりせたから、さおかなにらが、めんきちにうつしたに、 आणि एक दिवशी सावकाराने घराची भांडी बाहेर झाली ही स्थिती माझ्या नवऱ्याला अजिबात पसंत पडली नाही एक दिवशीचा उत्साह आणि बाजारात जाऊन इंधन व्यावसायिक विषारी औषध आहे त्याची वासी घेतली घता हाता आणि काही मिनिटातच त्याने आपले काम सोडले हे सगळे झाले केवळ हाताचं चा सोन्यासारखं फीक गेलं त्यामुळे त्यांना झीम द्यावा लागला आज याचा कुठेही विचार केला पाहिजे माझ्या हातामध्ये देशाचा शेतीचं काम करायचा अधिकार जबाबदारी होती तेव्हा अशा तक्रारी आल्या आणि त्यावेळेला अनेक महत्त्वाचा निकाल घेतला आणि तो निकाल म्हणजे शेतकऱ्याच्या धोक्याचं कर्ज कसं कमी करता येईल मध्यंतरी केंद्र सरकारने आपल्या देशामध्ये काही धनिक लोक उद्योजक उद्योगपती जवळ फार उठे जवळपास सोळा हजार कोटी या कर्जाची रक्कम माफ केल्याचं वासनामध्ये आलं उद्योजकांचे उद्योगपतींचे असे काही हजार कोटी माफ केले जातात आणि हजार दोन हजार कोटी शेतकऱ्याच्या निसर्गाची साथ नसल्यामुळं थकले तर त्याच्यासाठी सक्कीच वसुली केली जाते आणि ते सहन न होणारे जे गुढे असतील ते आत्महत्याच्या रस्त्याचा धाव घेतात आणि दुर्दैवानं हे चित्र महाराष्ट्रात घडले आहे ती श्री गुरु सामी पाहतोय आज शिक्षणाच्या संदर्भात महाराष्ट्रात स्वगती चालली आहे अनेक ठिकाणी कॉलेजेस चालली उत्तम शाळा चालू केल्या मुलं शिकतात पदवीदार होतात पण पदवीदार झाल्यानंतर असं नोकरी कुठं येते काम कुठं मिळतं आणि हे काम जर मिळालं नाही तर या तरुण फिरीच्यामध्ये एक प्रकारचं नैराश्य हे आपल्याला बघायला येतं आणि निराश झालेली तरुण तरुणफिरी ही देशाच्या दृष्टीनं फार चांगलंच चित्र नाही आहे आणि म्हणून आम्ही असा विचार करतोय की या बेरोजगार तरुणांना एक तीन चार हजार रुपयाचा अर्थ झाले नोकरी लागेल करून द्यावं आणि त्याच्यातली निराशा याच्यातून सर्वमुक्त करावं असे काही कार्यक्रम आणि असा हातात घ्यायचा निर्णय घेतो आणि हे निर्णय कृषीमध्ये आणायचे असतील तर या कार्यक्रमासाठी आपण आम्हाला अधिकार द्यायला पाहिजे तो अधिकार तुमच्या मताच्या रूपाने तुम्ही तुमचं जे मत आहे ते आणि सांगतो त्या कार्यक्रमाच्या अमोल ज्याचा निर्णय घेतला आम्ही सांगतो की संस्था बँक आणि असे जो काही भाग करा असतील त्यांना आपण सत्य देण्याचा मार्ग जर खुला केला तर हे प्रश्न सोडवणं स शक्य होणार आहे पण हे करायचं असेल तर तुमचं मत आम्हाला मिळायला पाहिजे माझं हे सगळ्यांना आव्हान आहे की उद्याच्या निवडणुकीमध्ये मी विश्वास केला 私たは全然見るところに見るところに見るところに見るところに見るところに見るところに見るところに見るとるところに見るところに見るとこるところに見えるところに見ところにところに見えるところに見えるに見えるところに見えるところに見えるところに見 ते वतन दाबले असल्यानंतर तुमचं मत आम्हाला आहे आणि अशा प्रकारे बहुमताचे तुतारी राहा तर तुचारी फुटणाऱ्या माणसाला ही जर मिळाली तर हे जे उमेदवार आहे ते यशस्वी होते आणि त्यासाठीच बाळासाहेब फाशी यांची उमेदवारी या ठिकाणी दिली आहे त्यांना विजयी करा हे आव्हान मी आज या ठिकाणी बसतो बाळासाहेब हाती महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अनेक वर्ष काम करतात महाराष्ट्रामध्ये काही काळासाठी सहकार मंत्रीभराची जबाबदारी त्यांच्या त्यांच्यासोबत येते आणि ते काम अतिशय प्रामाणिकपणाने स्वच्छ काळ त्यांनी केलं आणि या क्षेत्राला एक नवीन दिशा देणं हे काम त्यांच्याकडून झालं आज त्यांचा एक लौकिक स्वच्छ चालित संपन्न अशा प्रकारचा नेता म्हणून ते आहे आणि त्यामुळे अशा नेत्याला मोठ्या मतनिर्णय करणं मी खासगी आपल्याला देऊ इच्छितो तुमच्या प्रश्नाची सवल तर होईल पण त्यामुळं एका चांगल्या व्यक्तीच्याकडून तुम्ही अशी सेवा करून घेता एकंदर परिवर्तनाची गरज आहे त्याची पूर्तता करून घेता अशा प्रकारचा निष्कर्ष निष्कर्ष हा तुमच्या या निर्णयाच्या संबंधी लोक करते आणि म्हणून असं सत्र त्या मी त्याला आपण संधी ही दिली पाहिजे आपल्या मतदारसंघामध्ये सहश साखर करताना महाराष्ट्रात अनेक कारखाने आहेत पण सगळ्यात उत्कृष्ट कारखाना उत्तम व्यवहार करणारा कोणता याची नावा बघितली तर सह्याद्री कारखाना इथे उल्लेख करणे करावाच लागतो आणि या का कारखान्याचं नेतृत्व बाळासाहेब करतात त्यामुळे कोणतंही काम हे त्यांच्या संपूर्ण केलं तर त्यांचा कारखाना उत्तमच असतो ही फार सोडली हे वैशिष्ट्य बाळासाहेब फारांचं आहे आणि म्हणून मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो की बाळासाहेबांना मोठ्या मताने विजयी करा आणि एक उत्तम प्रकारचा राजकीय नेता महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा एकजुटीनं कामाला लावला आणि जनतेचा प्रश्न सोडवण्याचा अखंड सम प्रयत्न करतोय ही स्थिती तयार करण्याच्यासाठी तुम्ही त्याला हातभार लावा हीच विनंती करतो आणि माझे भाषण या ठिकाणी संकुशितो मी आपल्या सगळ्यांची एका गोष्टीबद्दल मागणी मागतो की मला आज तुमच्याकडून त्या ठिकाणी तुमच्यासमोर बोलायचं होतं तो कार्यक्रम चालला त्याप्रमाणे वाहिली फायद परंतु अतिवृष्टी ही काही तुमच्या आणि माझ्या हातात नाही अतिवृष्टी झाली आणि त्यामुळं माझे सगळे कार्यक्रम हे थोडेसे बिघडले त्याच्या वेळा चुकल्या त्यामुळेच मी या ठिकाणी योग्य येऊ शकलो नाही आणि दुसरी गोष्ट अशी आहे की पूर्वीच्या काळामध्ये निवडणुकीचा सभा हे किती जास्ती अकरा बारा एक दोन पण चालू त्यांनीसुद्धा परवानगी होती पण आता निवडणूक आयोगाने दहाच्या नंतर रात्री सभा घेता येत नाही अशा प्रकारचा नियम केला आहे आणि त्यामुळं दहाच्या नंतर आता सभा घ्या आणि तुमच्याशी बोलणं माझी इच्छा असूनसुद्धा शक्य नाही आणि त्याबद्दल तुम्ही इथून थांबल्या तुम्हाला यात्रा झाल्या त्याबद्दल मी दिल्ली व्यक्त करतो आणि पुन्हा ज्यावेळी कधी संधी नाही त्यावेळी मी येईन तुमच्याशी वडेन निवडणुका असो असं नसतो तुमच्याशी सुशवास येईल कारण गेल्या अनेक वर्षापासून मी आणि आमच्या विचारधारलेला तेव्हा लोकांची मदत तेव्हा लोकांचं प्रोत्साहन हे सतत मिळत आहे आणि त्यामुळं आम्हा माझी ही नैतिक जबाबदारी आहे की तुमच्याशी सुशाव ठेवायचं आणि ती जबाबदारी मी पाहिजे हीच खात्री हत्ताच्या ठिकाणी देतो पुन्हा एकदा दिगरी लक्ष करतो आणि अवश्या सगळ्यांची सेवा घेतो जय हिंद जय महाराज